श्री स्वामी समर्थ. घरात येत असतील हे 9 किटक तर मिळतील शुभ अशुभ संकेत, चुकूनही दुर्लक्ष करू नका. घरात वावरणारे कीटक आरोग्यासाठी चांगले मानले जात नाहीत. ते घरात अनेक रोग घेऊन येतात. पण असा किडा सामान्यतः घरामध्ये दिसून येतो जो वास्तूनुसार चांगला मानला जातो. पण हे तुम्ही कोणत्या स्थितीत पाहता यावर अवलंबून आहे. वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की कीटक दिसणे हे अशुभ आणि शुभ दोन्ही चिन्हे देते. हे किडे घराच्या कोणत्याही कोपऱ्यात किंवा ओलसर ठिकाणी जास्त असतात. आज आम्ही त्या किड्याबद्दल बोलणार आहोत, तो तुम्ही घरात पाहिलाच असेल. हा किडा दुसरा कोणी नसून गोम आहे, ज्याला इंग्रजीत सेंटीपीड असेही म्हणतात. घरात सेंटीपीड दिसणे हे नशीब आणि दुर्दैव या दोन्हींचे लक्षण असू शकते. परंतु सेंटीपीड कसे पाहता हे देखील या घटकावर अवलंबून असते. त्याच्या अनेक पायामुळे त्याला सेंटीपीड असेही म्हणतात. असा सेंटीपीड चांगली चिन्हे देतो. आजकाल जो कोणी आपले घर बांधतो त्याने त्यात एक प्रार्थनास्थळ बनवले पाहिजे. जर तुम्हाला या मंदिरात सेंटीपीड दिसले तर ते तुमच्या आणि कुटुंबासाठी खूप चांगले मानले जाते. पूजेच्या खोलीत सेंटीपीड पाहण्याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल. कित्येकदा असंही होतं की घरात सेंटीपीड दिसतो आणि तो काही क्षणार्धात नाहीसा होत असतो. म्हणजेच अनेक दिवसापासून रखडलेले कोणतेही काम लवकरच पूर्ण होईल. त्याचबरोबर शुभ आणि अशुभ चिन्हाबद्दल आपण अनेकदा ऐकले आहे, परंतु वास्तुशास्त्रानुसार अशी काही चिन्हे आहेत ज्यांना आपण अशुभ मानतो आणि अशी चिन्हे आपल्याला येणाऱ्या संकटाची पूर्वसूचना देतात. अशी चिन्हे आपल्याला सांगतात की तुम्ही जे काम करणार आहात ते यशस्वी होईल की नाही. यासोबतच ते तुमच्या आगामी वाईट काळाकडेही निर्देश करतात. चला जाणून घेऊया कोणते हावभाव आपल्याला अशुभ संकेत दर्शवतात. बिल्डिंगसमोर इमारतीकडे तोंड करून कुत्रा रडत असेल तर नक्कीच घरात काही आपत्ती येणार आहे किंवा कोणाचा तरी मृत्यू होणार असल्याचे सूचित होते. ज्या घरात मांजरी भांडत राहतात त्या घरात वाद होण्याची शक्यता असते आणि कौटुंबिक कलह वाढतो. घरात कोळ्याचे जाळे नसावेत, ते अशुभ मानले जातात. घरात वटवाघुळाचे वास्तव्य खूप अशुभ संकेत देते. घराच्या अंगणात एखादा पक्षी जखमी होऊन पडला असेल तर नकळत कोणाचा तरी अपघात होण्याचे संकेत आहेत. ज्या घराच्या छतावर कावळे किंवा घुबड जोरजोरात ओरडतात तेव्हा अचानक संकटे येतात. जर तुम्ही जमीन खोदत असाल आणि तुम्हाला एखादा मृत प्राणी, विशेषतः साप दिसला तर ते तुमचा वाईट काळ दर्शवते. दुसरीकडे जर जमीन खोदताना राख किंवा हाडे यासारख्या वस्तू सापडल्या तर हे सूचित होते की काही अज्ञात धोका तुमच्यावर घिरट्या घालत आहे.
ज्या घरात लाल मुंग्या येतात ते मोठ्या नुकसानीचे लक्षण आहे. जर तुमच्या घरात मधमाशी आली असेल किंवा मधमाशीने आपले पोळे केले असेल तर घराच्या प्रमुखाला असह्य वेदना होऊ शकतात हे सांगते. घरात अचानक काळे उंदीर येण्याचे आणि जाण्याचे प्रमाण वाढले तर ते लवकरच येणाऱ्या आपत्तीकडे निर्देश करतात. शास्त्रानुसार घराची उत्तर दिशा उघडी नसावी. जर तुमच्या घराची उत्तर दिशा उघडी असेल तर समस्यांना आमंत्रण देते. त्यामुळे लक्षात ठेवा, तुमच्या घराची ही दिशा बंद असावी किंवा किमान या बाजूला नसावी. कोणतेही दार या बाजूने उघडू नये. दुसरीकडे जर तुमच्या घराचा मुख्य दरवाजा खूप मोठा किंवा उघडा असेल तर घरातील लोकांना अनेक दुःखद प्रसंगांना सामोरे जावे लागू शकते. श्री स्वामी समर्थ.